हॅलो फ्रेंड्स, आज आपण अष्टविनायक दर्शनमधला श्री वरदविनायक महड याबद्दल माहिती पाहतोय. तर भक्ताविषयी अभिमान बाळगणारा, गणाचा अधिपती, गड नावाच्या क्षेत्रामध्ये वास करणारा, ज्याचे रूप प्रसन्न करणारे आहे असा वरदविनायकाला माझी भक्तिपूर्वक नमस्कार. मनोवांछित वर देणाऱ्या वरदविनायकाच्या देवळातील नंददीप इसवी सन अठराशे ब्याण्णवपासून स एकशे सात वर्ष अव्याहत तेवत आहे. हे इथले वैशिष्ट्य. महडच्या भोवतालचा प्रदेश निसर्गरम्य आहे. प्राचीन काळी ह्या क्षेत्राचे नाव भद्रक किंवा मडक असे होते आणि अनेक ऋषीमुनींनी येथे वास्तव्य केले होते. भौगोलिक स्थान व मार्ग. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात महड गावात वरदविनायक विराजमान आहेत. मुंबई पनवेल खोपोली मार्गावर खोपोलीच्या अलीकडील सहा किलोमीटर अंतरावर हाळ येथे उजवीकडे महडसाठी रस्ता जातो. मुंबई महड अंतर त्र्याऐंशी किलोमीटर आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर कर्जतपासून महड चोवीस किलोमीटर आहे आणि खोपोलीपासून सहा किलोमीटर आहे. वरदविनायक पौराणिक कथा. फार प्राचीन काळी विदर्भ देशातील कौंडिण्य नगराच्या भीमराजाला गणेशाच्या एकाक्षर मंत्राच्या जपाने एक मुलगा झाला. त्याचे नाव रुक्मांगद. रुक्मांगद मोठा झाल्यावर राजाने त्यास युवराज बनवले व गणेशाच्या एकाक्षर मंत्राचा उपदेश केला. एके दिवशी युवराज रुक्मांगद शिकारीसाठी वनात गेला असता त्यास वाचक्नी ऋषींचा शोभायमान आश्रम दृष्टीस पडला. युवराज तहानलेला असल्यामुळे त्याने आश्रमात ऋषिपत्नी मुकुंदा हिच्याकडे उदक प्यावयास मागितले. त्या सुंदर रुक्मांगदाला पाहिल्याबरोबर मुकुंदा त्याच्याकडे आकर्षित झाला झाली व तिने त्याच्याकडे विपरीत मागणी केली. तिच्या या मागणीमुळे रुक्मांगदास फार दुःख झाले व त्याने तिला स्पष्ट नकार दिला. त्यामुळे चिडून मुकुंदाने रुक्मांगदाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. शाप मिळताक्षणी सुवर्णाप्रमाणे कांती असलेल्या रुक्म रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. दुःखी रुक्मांगदाने नारदमुनींच्या आदेशानुसार कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व त्यातील चिंतामणी विनायकाची थेऊरस्थित आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद शापमुक्त झाला. इकडे मुकुंदेची कामविह्वळ अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून तिला पुत्र झाला. वाचक्नी ऋषीस मुकुंदेच्या या पापकर्माची माहिती नसल्यामुळे त्यांनी मुकुंदाच्या पुत्रास आपलाच पुत्र समजून त्याचे जातकर्मादी संस्कार मोठ्या आनंदाने केले व त्याचे नाव गृत्समद असे ठेवले. गृत्समद पाच वर्षांचा झाल्यावर पित्याने त्याचे उपनयन केले आणि गणानां त्वा गणपती हा गणेश मंत्राचा उपदेश केला. कित्येक दिवसांनंतर मगध देशाचा राजा मागध याच्याकडे श्राद्ध होते. त्या श्राद्धास त्यांनी अत्री, वसिष्ठ, विश्वामित्र इत्यादी महातपस्वी ऋषींना बोलावले होते. शास्त्रचर्चेत गृत्समद ऋषी भाषण करू लागताच अत्री ऋषींनी त्यांचा धिक्कार केला. ते म्हणाले, गृत्समदा, तू आमच्यासमोर भाषण करण्यास योग्य नाही. तुझा ऋषीपासून झालेला नसून जन्म ऋषीपासून झालेला नसून तू रुक्मांगद राजाचा पुत्र आहेस. तू वाचक्नवी ऋषीचा औरस पुत्र नसल्यामुळे तुझी व आमची बरोबरी कशी होईल? तू आपल्या आश्रमात परत जावे हे बरे. अत्री ऋषींचे भाषण ऐकून गृत्समदाला अत्यंत क्रोध आला व तो तसाच तडक आपल्या मातेपाशी आला आणि त्या क्रोधाने म्हणाला, माझा जन्म कोणापासून झाला आहे ते खरे सांग, नाहीतर तुझे भस्म होईल. पुत्राचे निकराचे भाषण ऐकून मुकुंदेने त्याला सर्व हकीकत निवेदन केली. सत्य समजताच गृत्समदाने तू काटेरी बोर होशील, तुझ्यावर पुष्कळ फळे येतील, पण एकही प्राणी त्यास स्पर्श करणार नाही, असा शाप माता मुकुंदेस दिला. हा शाप ऐकून मुकुंदेलाही राग आला. ती म्हणाली, मी तुझी माता असल्यामुळे तुला पूज्यच आहे. तू माझा अनादर करून मला शाप दिला तर तूही शाप घे. तुझ्यासारखा पाषाणहृदयी पुत्र जन्मास आला असता किती दुःख होते याचा अनुभव तुला यावी म्हणून मीही तुला शाप देते की त्रैलोक्याला भय देणारा असा क्रूर पाषाणहृदयी राक्षस तुझ्या पोटी जन्माला येईल. याप्रमाणे त्या दोघांनी परस्परास शाप दिला. इतक्यात गृत्समद हा इंद्राचा पुत्र आहे अशी आकाशवाणी झाली. मुकुंदेचे शापाने तत्काळ बोरीच्या काटेरी झाडात रूपांतर झाले. गृत्समदही लज्जित अंतःकरणाने तपश्चर्येपासून निघून गेला. गृत्समदाने तपश्चर्येसाठी पुष्पक नावाचे अरण्य निवडले आणि तेथे तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. अनेक वर्षे तेथे तपश्चर्या केल्यामुळे गजानन त्यास प्रसन्न झाले व त्यांनी गृत्समदास वर मागण्यास सांगितले. तेव्हा गृत्समद म्हणाला, देवा, मला ब्रह्मज्ञान व्हावे व तुझ्या भक्तांमध्ये माझी गणना होऊन मी देव व मनुष्य यांस पूज्य व्हावे असे कर. तसेच हे वन अत्यंत पवित्र व भक्तांना सिद्धिविनायक व्हावं व भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तू येथे वास्तव्य करावे. गजानन म्हणाले, गृत्समदा, मी तुला ब्राह्मणत्व दिले इतकेच नव्हे तर तुझी गणना वेदवेत्त्या ऋषींमध्ये होईल. गणानां त्वा या मंत्राने तू ऋषी होशील आणि त्यामुळे माझे स्मरण करण्यापूर्वी लोक प्रथम तुझे नाव घेतील. एका शंकरावाचून इतरांना जिंकला न जाणारा असा महापराक्रमी पुत्र तुला होईल. सध्या कृतयुग असल्यामुळे या युगात क्षेत्राला पुष्पक म्हणतील. त्रेतायुगात यालाच मणिपूर म्हणतील. द्वापरात माणक आणि कलियुगात भद्रक म्हणतील. या क्षेत्रात स्नान आणि दान करणाऱ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, असा वर देऊन गजानन निघून गेल्यावर गृत्समदाने उत्तम प्रकारचे देवालय निर्माण केले आणि त्यातील मूर्तीचे वरदविनायक, भक्तांना वर देणारा असे नाव ठेवले. मुकुंदेच्या शापाप्रमाणे श्री गजाननाच्या वराप्रमाणे गृत्समदास त्रिपुरासुर नावाचा उन्मत्त व पराक्रमी पुत्र त्याचा वध शिवशंकरांनी केला. रांजणगावच्या महागणपतीची पौराणिक कथा वाचावी. गृत्समद ऋषी गाणपत्य संप्रदायाचा आद्यप्रवर्तक मानले जाते. श्री वरदविनायकाचे मंदिर व मूर्ती. श्री वरदविनायकाची स्वयंभू मूर्ती इसवी सन सोळाशे नव्वदमध्ये श्री धोंडू पौडकर यांना तळ्यात सापडली. तळ्याजवळ गावदेवीचे देऊळ आहे. तेथे काही काळ ही मूर्ती हाती होती. नंतर इसवी सन सतराशे पंचवीस साली वरदविनायकाचे देऊळ बांधण्यात आले.
त्यासाठी पेशव्यांचे सुभेदार रामाजी महादेव बिलवकर, कल्याणचे सुभेदार यांनी पुढाकार घेतला आणि हा गाव देवस्थानासाठी लावून दिला. या मंदिरास छत्रपती शाहू महाराज व पेशव्यांनी सनद दिली होती. वरदविनायकाचे मंदिर पूर्वाभिमुख आहे. आता मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे. पूर्वी मंदिराचे बाह्यरूप एखाद्या कौलारू घराप्रमाणे होते. मंदिराच्या चारही बाजूंना दोन दोन हत्तीच्या मूर्त्या कोरल्या आहेत. उत्तरेला गोमुख असून आणि त्यातून तीर्थ खाली पडते. पश्चिमेला देवाचे तळे आहे. मंदिरातील सभामंडप आठ फूट लांब व आठ फूट रुंद आहे. घुमटाची उंची पंचवीस फूट असून कळस सोनेरी आहे. घुमटावर नक्षीची नागाची नक्षी आहे. गाभाऱ्यात प्रवेश करण्या करताक्षणी रिद्धी-सिद्धीच्या कोरीव व दगडी मूर्ती दिसतात. दोन्ही बाजूंना कोनाड्यात गणेशाच्या दोन मूर्त्या आहेत. त्यातील डावीकडची मूर्ती सिंदूरचर्चित आहे व उजवीकडील मूर्ती संग संगमरवरी उजव्या सोंडेची आहे. गाभाऱ्यात दगडी महरीपी नक्षीदार सिंहासनावर सर्द श्री वरदविनायकाची मूर्ती आहे. मूर्ती डाव्या सोंडेची असून बैठी व पूर्वाभिमुख आहे. नित्य कार्यक्रम उत्सव. वरदविनायकाची त्रिकाळ पूजा होते. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते पंचमी, माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी हे येथील दोन प्रमुख उत्सव आहेत. माघी चतुर्थीला दहा हजारावर भाविक येतात. गणेश जन्मोत्सवाच्या वेळी देवाच्या प्रसादाचा नारळ घेतल्यास बळकट इच्छा असणाऱ्या दाम्पत्याला पुत्रप्राप्ती होते, असे भाविकांचे अनुभव आहेत. या देवाची पूजा कोणालाही स्वहस्ते करता येते. व वरदविनायकाची श्रद्धेने सेवा केल्यास साक्षात दर्शन घडते, असा भक्तांचा अनुभव आहे. अन्य उपयुक्त माहिती. यात्रेकरूंना स्वहस्ते श्री गणेशाची पूजा दुपारी बारापर्यंतची करता येते. त्यानंतर कोरडी पूजा करता येते. भक्तांची धार्मिक कृत्ये, पूजे, एकादशी, शनी सहस्त्रवर्तने देवस्थानातर्फे योग्य ती देणगी देऊन केली जातात. प्रसाद व अंगारा पोस्टाने पाठवतात. यात्रेकरूंसाठी भव्य भक्ती निवास बांधले आहे. रोज दुपारी महाप्रसादालयात भाविकांची भोजनाची सोय केली आहे. महड आणि त्याच्या भोवतालीचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. पावसाळ्यात तर येथील शोभा अवर्णनीय आहे. येथील वस्ती कोकणातील वस्तीप्रमाणे विरळ विरळ असते. ध्यानधारणा आणि ईश्वरोपासनेसाठी उपासनेसाठी महडच्या वरदविनायकाचा परिसर अतिशय रम्य आहे. वरदविनायकाच्या मंदिरापासून जवळ गगनगिरी महाराजांचा मठ आहे. श्री वरदविनायक विजयते. तर ही होती वरदविनायकाची माहिती, कथा. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.